दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कामठी मार्गावर असलेल्या आर टी ओ ग्रामीण कार्यालयातील सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी अशफाक मेहमूद अहमद यांच्याकडे भागलपूर येथे राहणारा एक ॲटो डीलर आपली बहीण व अन्य दोन परिचित व्यक्तींसह तीन वाहनांची ऑनरशिप बदलण्यासाठी अर्ज केले. त्या अर्जावर कोणतीही चूक न आढळल्याने आणि काम कमी वेळेत पूर्ण करण्याच्या बदल्यात सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी अशफाक मेहमूद अहमद यांनी ॲटो डीलर यांच्याकडून चारशे रुपयांची लाच मागितली. लाच दिली नाही तर काम होणार नाही असे सांगितले. पीडित लाच देण्यास तयार नसल्याने त्याने एस बीकडे तक्रार केली. सोमवारी दुपारी एस बीची टीम कार्यवाहीकरिता आर टी ओ ग्रामीण कार्यालयात तक्रारदार व दोन पंचांना अशफाककडे पाठवले. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी अशफाक मेहमूद अहमद व दलाल मिर्झा असराक अक्रम या दोघांनाही चारशे रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. दोघाही आरोपींविरोधात कपिलनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.